ओके, सो आज आपण ठरवल्याप्रमाणे आपण हेल्थ टॉक घेणार होतो, डायजेस्टिव्ह हेल्थ, पाचन आरोग्य. ओके, सो आज आपण ते जाणून घेऊया. थोडक्यात घेतो कारण वेळ कमी आहे. सेकंड बॅच आपल्याला वर्कआउटची स्टार्ट करायची आहे. ओके, सो जेवढे काही इथं म्हणजे आपले गेस्ट अवेलेबल आहेत आज वर्कआउटसाठी सेकंड बॅचचे आणि फर्स्ट बॅचचे, ओके, प्रत्येकाने ऐकायचं आहे, सोडून कोणी जायचं नाहीये. ओके, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या दिवसामध्ये डायजेशनचे खूप इश्यू येतात डायजेस्टिव्ह हेल्थवर आपल्याला, त्यामुळे हा आपण चर्चासत्र ठेवला आहे. ओके, सो सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणजे काय किंवा पाचन संस्था काय आहे. ओके, पाचन संस्था म्हणजे हे शरीरातलं एक अशी प्रणाली आहे जी अन्नाचं पचन करते, पोषण द्रव्याचे शोषण. पोषण द्रव्य म्हणजे काय? सगळे nutritions, okay, total vitamins, minerals वगैरे यांचं शोषण करण्याचं काम करते आणि ज्याला घाण म्हणतो टॉक्झिन्स, कचरा बाहेर काढण्याचं काम करते, त्याला पाचन संस्था म्हणतात. ओके, आणि पचन संस्थेमुळं किंवा पचन क्रियेमुळं काय होतं? शरीराला ऊर्जा मिळते, वाढ होते, पेशींना तंदुरुस्ती मिळते आणि ओव्हरऑल आपल्या शरीराची एक प्रॉपर जडणघडण होते. ओके, नेक्स्ट, पचन संस्थेचे मुख्य अवयव आणि त्यांचे कार्य हे आपल्या सगळ्यांना माहित आहे, त्यामुळे मी जास्त सांगत नाही. तोंडाचं काम काय आहे? लाळ तयार करणं. ओके, अन्नांचे चर्वण करणं, अन्ननलिका अन्नांना पोटात पोचवते. पोट काय करतो? आम्ल व एन्झाईमच्या सहाय्याने काय अन्नाचं काय करतं? रासायनिक पचन करतं. ओके, त्यानंतर लहान आतडी, मोठे आतडे, यकृत काय करतं? पित्त तयार करते, जे चरबीचे पचन करण्यास मदत करतं. पित्ताशय काय करतो? तयार झालेले पित्त साठवते व गरजेनुसार लहान आतडीत सोडतो. स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज पचनासाठी आवश्यक एन्झाईम तयार करतो. मोठे आतडे काय करतात? पाण्याचे शोषण करते व मल तयार करते. ओके, मलाशय व गुदद्वार अशी ही पचन संस्था आहे. हे मुख्य अवयव आहेत आणि हे त्यांचे कार्य आहेत. ओके, त्यानंतर पचन प्रक्रिया आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आपण इंजेशन म्हणजे अन्नग्रहण करतो, नंतर ते डायजेशन होतं, त्यानंतर त्याचं शोषण होतं आणि नंतर विसर्जन होतं. ओके, त्यानंतर मानवी शरीरातील पचन संस्थेच्या समस्या सगळ्यात महत्वाचं. येस, आपल्याला या टॉपिकवर बोलायचं होतं. आज आपण जर बघितलं तर बऱ्याचशा लोकांना असे डायजेशनचे इश्यू वाढलेले आहेत आणि त्या डायजेशनच्या इश्यूमुळे मोठमोठ्या आजारांना आपण बळी पडतो, जसं की पाईल्स. ओके, बऱ्याचशा लोकांना त्रास होतो या गोष्टीचा. ओके, आणि डायजेस्टिव्ह हेल्थ पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त बिघडते हे आपल्याला माहित आहे. जे लोक पाणी कमी पितात त्यांचे डायजेशनचे प्रॉब्लेम वाढतात आणि ते पाईल्समध्ये कन्वर्ट होतं. ओके, सो अशा सर्वांसाठी सांगतोय, मसालेदार खाणं, ओके, किंवा जास्त तिखट खाणं किंवा पाणी कमी पिणं, अशा ज्या काही गोष्टी आहेत ह्या तुम्हाला प्रॉपर आपल्या शरीराच्या गरजेनुसार तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. मानवी शरीरातील पचन संस्थेच्या समस्या, पहिली आम्लपित्त, ॲसिडिटी. ओके, पित्त आणि ऍसिडिटी सगळ्यात जास्त प्रॉब्लेम. कारण काय? मसालेदार अन्न आहे, चहा, कॉफी, हे ते तळलेलं, ओके, पाणी कमी पिणं, ह्या सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते तुमच्या ऍसिडिटी आणि याचे आहेत, आम्लपित्ताचे. ओके, ही कारणं आहेत. ओके, छातीमध्ये जळजळ, आंबट ढेकर येणं, अन्न गिळताना त्रास होणं, हे सगळं जे काही आहे हे ऍसिडिटीमुळं, आम्लपित्तामुळं होतं. दुसरं काय आहे? मानवी शरीरातील पचन संस्थेची समस्या, अपचन, इंडायजेशन, डिस्पेप्सिया म्हणतो आपण त्याला, पोटात फुगवटा, गॅस, उलटी, अन्न पचत नसल्याची भावना. कारण काय आहेत? जड अन्न खातोय बाहेरचं, ओके, फास्ट फूड, झटपट खाणं, अतिघाईनं खाणं, आणि जे लोक मानसिक तणावामध्ये असतात त्यांना हा प्रॉब्लेम होतो अपचनाचा. ओके, त्यामुळे स्ट्रेस घ्यायचं नाहीये. ओके, मानवी शरीरातील पचन संस्थेच्या समस्या काय आहेत? परत तिसरी गॅस आणि फुगवटा. ओके, पोटात गॅस तयार होणे, पोट फुगणे, ढेकरा येणे. आणि कारण काय आहेत? अपचन, काही विशिष्ट अन्न जसे की राजमा वगैरे, कांदा वगैरे खाल्ल्यानंतर पचन संस्थेला जंतूचा असंतुलन होणं. ओके, यामुळे हे होतं. ओके, बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन ज्याला म्हणतो आपण. ओके, लक्षणं काय असतात याची? दिवसातून एकदाच किंवा कमी वेळा मलप्रवृत्ती, कडक मल येणं, याला बद्धकोष्ठता म्हणतो, कॉन्स्टिपेशन. आहारामध्ये फायबरयुक्त आहाराचा कमतरता असणं, पाणी कमी पिणं आणि फिजिकल इनॅक्टिव्हिटी म्हणजे हालचाल कमी असणं. ओके, ही याची कारण आहेत. जुलाब, ओके, सगळ्यांना माहित आहे काय कारण आहेत ते, आणि ह्या दिवसामध्ये ते जास्त प्रॉब्लेम होतो. अल्सर, अल्सर सुद्धा एक पचन संस्थेची समस्या आहे. पोटात जळजळ होते, भूक लागल्यासारखं होते, उलटी होत राहते. ओके, सो कारण काय आहेत? आपल्या शरीरामध्ये गुड बॅक्टेरियाची कमी असणं, ओके, आणि जास्त ऍसिड तयार होणं. ओके, त्यानंतर IBS सगळ्यात मेन आहे, हा, इरिटेबल बॉल सिंड्रोम. वेगवेगळ्या वेळी कॉन्स्टिपेशन, जुलाब, पोट दुखणं, गॅस होणं. कारण काय आहेत? तणावामध्ये राहणं नेहमी, विशिष्ट अन्न प्रकार, आतड्यांची संवेदनशीलता, आतडे खूप नाजूक राहतात, या ज्यांचे आतडे नाजूक असतात ना त्यांना हे IBS होतो. ओके, त्यानंतर आहे अन्न विषबाधा म्हणू शकतो आपण त्याला, गॅस्ट्रोएंटेरिटिस. ओके, सो उलटी, जुलाब, ताप, अशक्तपणा अशी वेगवेगळी कारणं आहेत. आणि सगळ्यात मेन कारण काय आहे? विषाणू म्हणजे चांगल्या गुड बॅक्टेरियाची कमतरता. ओके, सो हेच आपल्याला शिकायचं आहे की याच्यातून आपल्याला बाहेर कसं पडायचं एवढ्या सगळ्या प्रॉब्लेम मधून. पचन तंत्राशी संबंधित समस्यावर उपाय काय आहे? तर संतुलित आहार घ्या. ओके, संतुलित आहारामध्ये आपण जे घेतोय डेली शेक, का संतुलित का बोलतोय? कारण संतुलित आहारामध्ये हेच मोडतंय, कारण आपल्या आत्ताच्या जेवणामधून तुम्हाला सगळे vitamins, minerals, protein, fat, fibre, carbohydrate हे संतुलित प्रमाणात मिळत नाही. मी तर म्हणतो खूप कमी प्रमाणात मिळतं. शरीराची गरज आहे 100 आणि मिळतं 20च.
कारण पूर्ण गरज भागत नाही आताच्या जेवणातून, कारण ती क्वालिटी, ते पोषण, ते न्यूट्रिशियस व्हॅल्यू आताच्या जेवणामध्ये किंवा आताच्या अन्नामध्ये नाहीये. ओके, त्यामुळे तुम्हाला आपलं जे सकस संतुलित आहार आहे, जगातलं नंबर 1 आहार आहे, ज्याच्यातून 116 घटक शरीराच्या गरजेनुसार आपल्याला मिळतात, ते आहे आपलं न्यूट्रिशन. ओके, त्यानंतर पाणी भरपूर प्यावं लागेल. येस, आणि त्यात म्हणलेलं आहे की पचनासाठी कोमट पाणी खूप भारी आहे, त्यापेक्षा आपला अफ्रेश कोमट पाण्यात घ्या तुम्ही. अफ्रेश अशी गोष्ट आहे तुमच्या पचन संस्थेला खूप भारी ठेवते. दिवसातून चार चार वेळा अफ्रेश घ्या, वरच्या 8-10 ग्लासातलं तुमचे 4 ग्लास इथंच होऊन जातील अफ्रेश सोबत. कोमट पाण्यात अफ्रेश किंवा कडक पाण्यात अफ्रेश. अफ्रेश मध्ये गुराना सीड एक्स्ट्रॅक्ट आहे आणि कॅफिन आहे, हे दोन्हीही तुम्हाला डायजेशनसाठी एवढे भारी काम करतात. आता जे लोक घेत असतील इथे अफ्रेश त्यांना चांगलं माहित असेल की खरंच अफ्रेश आपल्या डायजेशनसाठी खूप बेस्ट काम करते. दिवसातून 4 वेळा गरम पाण्यात जर तुम्ही अफ्रेश घेत असाल ना, तुम्हाला डायजेशनचा प्रॉब्लेम येत नाही. ओके, पोट बिघडलेलं असेल, प्रॉपर तुम्हाला म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, प्रॉपर पोट साफ होत नसेल तर अफ्रेश खूप छान काम करतं. यस, अजून काही समस्या आहेत, नियमित व्यायाम करा. सॉरी, पाचनतंत्राशी समस्यावर उपाय काय आहे? नियमित व्यायाम करा. आता सगळे आपण रोज व्यायाम करतोच आहे, जे करत नसतील त्यांना सांगा व्यायाम करायला. ओके, आणि तणाव टाळा, सगळ्यात महत्वाचं. ओके, मानसिक तणाव असेल ना तरीही डायजेशनचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं तुम्हाला तणाव कमी करावा लागेल. ओके, येस, सो याच्यापेक्षा बेस्ट सोल्युशन काय आहे? सो welcome आहे तुमचं सगळ्यांचं बेस्ट सोल्युशनसाठी. येस, सो डायजेस्टिव्ह हेल्थसाठी बेस्ट असलेले nutrition products. Okay, aloe plus आहे, ऍक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स आहे, ऍक्टिव्हेटेड फायबर आहे, simply probiotic 1 billion good bacteria bacillus coagulans. Okay, आणि त्यानंतर आहे herbal aloe concentrate. Okay, so aloe plus ही टॅबलेट फॉर्म मध्ये आहे, 2 टॅबलेट तुम्हाला दिवसातून घ्यायचे आहे. ज्यांना प्रॉब्लेम आहे, पाईल्सचा प्रॉब्लेम आहे, पोट साफ होत नाही, पोट नेहमी आकडलेलं राहतं, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा पावसाळ्याच्या दिवसात पोट बिघडलेलं आहे, त्यांच्यासाठी 2 टॅबलेट अतिशय उत्कृष्ट टॅबलेट आहेत. तुमचं इम्युन सिस्टीम पण वाढवतं, रोगप्रतिकार शक्ती पण वाढवतं या दिवसामध्ये, आणि तुमच्या शरीरात असलेले टॉक्झिन्स बाहेर काढण्यात मदत करतं. ॲलो कॉन्सन्ट्रेट, ओके, सुंदर प्रोडक्ट आहे. अफ्रेश सोबत डेली घेऊ शकता तुम्ही, किंवा असं सहज दिवसातून 2-3 वेळा एक झाकण, त्याचं जे कॅप आहे त्या कॅपनी एक कॅप 200 ते 250 ml normal थंड पाण्यात तुम्ही घेऊ शकता, किंवा अफ्रेश सोबत गरम पाण्यात 2 चमचे आपले अफ्रेश आणि एक झाकण ॲलो कॉन्सन्ट्रेटचा एकत्र करून तुम्ही जर घेत राहिले तर तुमच्या पोटाच्या समस्या काही असू द्या, तुमचे केस गळती होत असतील, स्किन खराब असेल, ओके, तुमचे नख चांगले नसतील, सो हे पण यांनी चांगले होतात अलो कॉन्सन्ट्रेटनी, कारण याच्यात ते घटक आहेत आणि बनलेलं आहे ॲलो पासून. आपल्या घरासमोर वाढवतो ती ॲलो हे नाही, ॲलोवेरा नाही काय.
ही अलोवेरा जी आहे ही सायंटिफिकली, बॉटॅनिकली, सिस्टमॅटिकली जे स्वतः ग्रोन करते कंपनी त्यापासून बनवलेलं आहे. आपल्या घरासमोर जो उगवतो तो अलोवेरा नाहीये, हा, हे लक्षात घ्या. ओके, जी स्पेसिस पाहिजे ॲलो कॉन्सन्ट्रेट बनवायला ती स्पेसिस उगवल्या जाते, त्यांनी ते बनवल्या जातं. ओके, सो हे तुम्हाला एक झाकण अफ्रेश सोबत. यस, सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट, माझा आवडता प्रोडक्ट आहे सिम्पली प्रोबायोटिक. कितीही प्रॉब्लेम असू द्या, काय होतं बघा पावसाळ्याच्या दिवसात किंवा असे काही व्यक्ती आहेत ज्यांच्या शरीरात मुळातच गुड बॅक्टेरिया जे पचनासाठी काम करतात, बॅसिलस कोयागुलन्स नावाचे बॅक्टेरिया जे पचनासाठी मदत करतात, शरीरामध्ये तुमच्या डायजेशनला मदत करतात, तुमची डायजेस्टिव्ह हेल्थला प्रमोट करतात, असे जे गुड बॅक्टेरिया आहेत बॅसिलस कोयागुलन्स, ते शरीरात जर कमी असतील तर 100% तुम्हाला तुमच्या डायजेशनचे इश्यू वाढतात. ओके, सो हे डायजेशनचे इश्यू तुम्हाला कमी करायचे असतील तर तुम्ही सिम्पली प्रोबायोटिक एक सॅचेट आपल्या डेली शेक सोबत किंवा अफ्रेश सोबत घेऊ शकता. तुम्ही जे अफ्रेश घेताय सकाळचा उठल्या उठल्या तुम्ही एक सॅचेट आपला सिम्पली प्रोबायोटिकचा त्यात टाकायचा आहे, त्याला मिक्स करायचं आणि ते घ्यायचं. किंवा आपण जे डेली आपला शेक घेतोय आफ्टर वर्कआउट, त्यात तुम्ही एक पाऊच जर टाकून घेत असाल तर 100% तुमच्या शरीरातले गुड बॅक्टेरियाज वाढतील जे तुमच्या पचनासाठी मदत करतात. ओके, साध्या भाषेत आपल्या शरीरात पचनासाठी जे मदत करतात ते बॅक्टेरिया वाढतात आणि त्यांनी तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ जी आहे, गट हेल्थ जी आहे ती चांगली राहते. येस, ॲक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट फॉर्ममध्ये 1 ते 2 टॅबलेट तुम्हाला डेली घ्यायचे आहे. जर तुम्हाला गट हेल्थचा इश्यू असेल, डायजेशनचा इश्यू असेल, डायजेस्टिव्ह हेल्थचा तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम प्रॉपर वर्क करत नसेल तर त्याला रिपेअर करण्याचं काम आपलं ॲक्टिव्हेटेड फायबर करतो. ओके, हे तुमचं हंगर सुद्धा कंट्रोल करतो. ज्या लोकांना खूप भूक लागते, कंट्रोल होत नाही जेवणावर, वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत पण भूक कंट्रोल होत नाही, त्यांनी ॲक्टिव्हेटेड फायबर वापरा. हे हंगर एवढं भारी कमी करतं की तुम्हाला भूकच लागणार नाही आणि तुम्हाला तुमच्या शरीराची गरज पण भागेल, तुम्हाला अशक्तपणा सुद्धा येणार नाही. ओके, म्हणजे एकदम एक टॅबलेट दिवसातल्या 2 टॅबलेट पासून तुमच्या शरीराची पूर्ण गरज भागून तुम्हाला हंगर पण कंट्रोल राहील, तुमचं डायजेशन पण चांगलं राहील. ओके, आणि वेट लॉस मध्ये खूप जास्त मदत करते टॅबलेट. ओके, 0 कॅलरी आहे. ओके, दिवसातून 2 वेळा घ्यायचंय आणि फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे तुमच्या भुकेला आळा बसतो. ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स एकदम बेस्ट, शेक सोबत 1 चमचा. ज्याला वेट कमी करायचं आहे पण भूक कंट्रोल होत नाही त्यांच्यासाठी बेस्ट आहे. ज्यांचं डायजेशन प्रॉपर होत नाही, ज्यांचा पोटाचा विकार जास्त आहे त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. हे तुमचं बॉल फंक्शन बेस्ट करतं. सॉल्युबल आणि इनसॉल्युबल दोन्ही फॉर्म मधले फायबर याच्यात आहेत आणि सोर्स एकदम बेस्ट आहे, व्हेजिटेबल सोर्स आहे आणि तुमच्या गॅस्ट्रो इंटेस्टाइन हेल्थला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतो हा. 40 ग्रॅम आपल्याला डेली फायबर लागतो, ते प्रोव्हाइड करण्याचं काम एक सर्विंग मधून आपल्या शरीराचं कंप्लीट होतं 5 ग्रॅम मधून. ओके, सो एक स्कूप आपल्याला आपल्या डेली शेक सोबत घ्यायचा आहे. ओके, Yes, thank you so much. Okay, so कोणाला काही प्रॉब्लेम असेल डायजेशन बद्दल, ओके, तुम्ही विचारू शकता. येस.